त्याच्या पूर्व पत्नीने एक तक्रार केली होती लैंगिक अत्याचाराची. त्या संदर्भात चौकशी करण्याकरता वॉरंट घेऊन चौकशी करता त्याला नेण्यात येत होतं. त्याने पहिल्यांदा पोलिसांची बंदूक हिसकावून फायर करण्याचा प्रयत्न केला, पोलिसावर फायर केलं, हवेत फायर केलं. त्यामुळे संरक्षणार्थ पोलिसांनी त्या ठिकाणी गोळी चालवलेली आहे. या संदर्भात त्याला दवाखान्यात नेण्यात आलं.
गृहमंत्री महोदयांनी या बाबतीत माहिती दिली आहे. माझ्याकडे जी माहिती आली ती तशीच आहे की akshay shinde नावाचा आरोपी जो बदलापूरमधल्या केसमध्ये होता, एक लहान बच्चूची जी दुर्घटना घडली होती आणि त्याच्यावर देखील अनेक जो akshay shinde आहे त्याच्या पत्नीने देखील त्याच्यावर अलिगेशन केले होते लैंगिक अत्याचाराचे आणि अशा प्रकारचा हॅबिच्युअल गुन्हेगार तो होता आणि त्याला तपासासाठी बाहेर आणल्यानंतर त्याने पोलीस ए पी I Nilesh मोरेवर गोळी झाडली. त्याच्यामध्ये निलेश मोरे जखमी आहे आणि मग स्वसंरक्षणार्थ पोलिसांनी बचावासाठी गोळ्या झाडलेल्या आहेत आणि त्यामुळे पोलीस तपास सुरू आहे आणि त्याच्यावर निलेश मोरे आहे त्याच्यावरही उपचार चालू आहे. एवढी प्राथमिक जी माहिती आहे त्याप्रमाणे अशा प्रकारची घटना घडलेली आहे.
महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचा बिहार आणि युपी होताना किंवा त्याच्या पुढे जाताना महाराष्ट्र आता दिसतो आहे. ज्या पद्धतीनं कायद्याचं संरक्षण करणाऱ्यांनी कायद्याच्या कक्षेत राहून काम करणे अपेक्षित असताना खरं तर ज्या व्यक्तीने वाईट कृत्य केलं तो सजेसाठी पात्र आहे, त्या नराधमाला सजा झालीच पाहिजे याबद्दल कोणाचंही दुमत असण्याचं कारण नाही. बदलापूर प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा द्या हे जाहीरपणे आम्ही सांगितलेलं होतं. सगळ्या ठिकाणी आमची मागणी होती. यासाठी जे रामायण महाभारत त्यावेळेस घडलं सगळ्यांना माहित आहे. त्या पलीकडे जाऊन मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंटही होतं की दोन महिन्यामध्ये आम्ही आरोपीला फासावर लटकू. आम्हाला विश्वास होता की मुख्यमंत्री त्याला दोन महिन्यात त्या नराधमाला फासावर लटकवतील. आता असं वाटायला लागलं की फाशी देण्याची पद्धत आता चुकली काय, डायरेक्ट गोळीनी थेट फाशी देण्याचं काम सत्ताधाऱ्याकडून होताना आता आम्हाला दिसतोय. खरं हास्यास्पद असं आहे की पोलिसांनी जे प्रेस नोट काढली त्यातून उत्तरापेक्षा प्रश्न अधिक निर्माण होतात, ते उत्तर दिसत नाही, समाधान होत नाही. त्यांनी ज्या पद्धतीचा प्रेस नोटमध्ये उल्लेख केला, खरं तर सगळ्या प्रसार माध्यमांच्या पुढे आणि सोशल मीडिया पुढे त्या आरोपीला बुरखा घातलेला आणि दोनही हातामध्ये हातकडी घातलेला आरोपी सगळ्यांनी पाहिला, जो akshay shinde नावाचा हा आरोपी आहे. पोलीस त्यांना दोन बाजूला बसून असताना, दोन हातात हातकडी असताना तो पोलिसांची पिस्तूल काढतो आणि फायर करतो आणि बचावासाठी पोलिसांनी फायर करून केला.